नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरामध्ये कर्पुरहोम का करावा, कसा करावा? तर अमावस्येला ही सेवा केली जाते. अमावस्या हा दिवस काही वाईट नसतो, तो दिवस खूप पवित्र असतो. घरात फार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील तर कर्पुरहोम अवश्य करावा. ही सेवा अमावस्येपासून रोज केली तर खूप चांगले परिणाम प्राप्त होतात. कर्पुरहोम करण्यासाठी भीमसेनी कापूर लागतो आणि एक सोललेलं नारळ, एक ताट किंवा एक पाटाची आवश्यकता आहे. खास करून भीमसेनी कापूर वापरल्यास विशेष लाभ होतो. कर्पुरहोम करण्याची काय पद्धत आहे तर नारळ पूर्णपणे सोलून शेंडी ठेवून देवासमोर ठेवावी. नारळ सरळ जमिनीवर ठेवू नये, तर एका ताटात किंवा पाटावर ठेवावे. भीमसेनी कापूर वापरावा. 5 किंवा 7 कापूराचे तुकडे एक एक करून त्यावर ठेवायचे आहे. तर हा भीमसेनी कापूर नारळावर ठेवल्यावर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा, तर कुलदेवीचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. कर्पुरहोम केल्याने घरामध्ये नकारात्मकता कमी होते. घरात सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, आपण काही निर्णय घेऊ शकत नाही, तेव्हा कर्पुरहोम अवश्य करावा. कर्पुरहोम दर शनिवारी किंवा अमावस्येला करणे खूप शुभ मानले जाते. कर्पुरहोम करणे घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी एक प्रभावी उपाय मानला जातो. कर्पुरहोम म्हणजे काय, केव्हा करावा, कर्पुरहोम कोणत्या उद्दिष्टपूर्तीसाठी केला जातो, कर्पुरहोम करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, कोणता मंत्र म्हणावा, ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला, कर्पुरहोम हा तंत्रशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण पण अति प्रभावशाली व अत्यंत उपयुक्त पण आजपर्यंत फारच कमी लोकांना माहीत असलेला असा हा विधी आहे. कर्पुरहोम त्याची संकल्पना, कर्पूरहोमामध्ये शेंडी ठेवून सोललेल्या नारळावर हे असं एक नारळ घ्यायचं. हे सर्व पूर्ण सोललेलं आहे, फक्त त्याला शेंडी आहे. तर या शेंडी ठेवलेल्या नारळावर आपल्याला हा भीमसेनी कापूर आहे, अशा प्रकारचा कापूर असतो भीमसेनी, आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून ह्या नारळावर आपण ठेवायचा. शेंडी, नारळाची शेंडी देवाकडे असावी. आपण जेव्हा देवासमोर बसून हा कर्पुरहोम करणार आहोत तर नारळाची शेंडी आहे ती देवाकडे ठेवायची, नारळ पाटावर किंवा ताटामध्ये ठेवायचं आणि एक एक करून प्रज्वलित करायचा. हा कापूर प्रज्वलित करायचा आणि नारळावर ठेवायचा. नंतर तो विजाईच्या आत दुसरा कापूर ठेवायचा, तो विजाईच्या आत तिसरा, असं 5 किंवा 7 वेळा अशा छोट्या छोट्या भीमसेनी कापूरच्या या वड्या आहेत त्या नारळावर प्रज्वलित करायच्या.
अशा प्रकारे 5 किंवा 7 वड्या प्रज्वलित करायचा. हे प्रज्वलित करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सतत करत राहायचा आहे. हा कर्पुरहोम मनपूर्वक आपण कर्पुरहोम करताना आपल्याला दोन अत्यंत पवित्र गोष्टींबरोबर परमपावन अशा अग्नीचा संयोग झाल्यास त्यातून जी निर्माण होणारी जी स्पंदने, मनाची संवेदनशीलता, मनाची एकाग्रता वाढवून आपल्या मनातील जी काही कामाची इच्छाशक्ती तीव्र होते व त्या कठोर इच्छाशक्तीमुळे आपली मनकामना पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर मनात विचारांचं जेव्हा आपलं काहूर उठतं तेव्हा ते शांत होऊन आपल्याला आपल्या मनास शांती लाभते. तर कर्पुरहोम केव्हा करावा, कोणत्या वेळी करता येतं? तथापि दररोज ठराविक वेळ ठेवल्यास आपण जेव्हा आवाहित असलेली देवता असते जे त्यावेळी ती उपस्थित असल्याचे आपल्याला जाणवते. हा कर्पुरहोम आपण अमावस्येपासून सुरू केला तर तो रोज एकाच ठराविक वेळी करायचा. तर तो कर्पुरहोम करताना आपण जेव्हा देवाला आवाहन करतो तेव्हा ती देवता नेमकी आपल्या आसपास उपस्थित आहे असे आपल्याला तेव्हा जाणवून येते. एवढी शक्ती या कर्पूरहोममध्ये आहे. तर कर्पूर होमामुळे घरामध्ये शांती नांदते. एखाद्या महत्त्वाच्या कार्याला आपल्याला निघायचं असेल त्यापूर्वी आपण कर्पुरहोम अवश्य करावा. त्यामुळे त्या कार्याच्या सिद्धीसाठी आपल्याला आवश्यक ते मनाचं स्थैर्य व विवेकबुद्धी या गोष्टी आपल्या जागृत राहतात आणि आपल्याला कार्यामध्ये यश मिळणार असेल तरच त्या ठिकाणी जावं असं वाटेल. जर त्या कार्यात यश मिळणार नसेल तर कार्यहानी होणार असेल तर तेथे न जाण्याची मनाला आपल्याला प्रेरणा मिळते हा कर्पुरहोम केल्यावर. याखेरीज ज्यावेळी पर्याय शोधताना आपल्या बुद्धीला ताण होतो, मनाला त्रास होतो, आपल्याला मार्ग मिळत नाही, आपण पर्याय शोधू शकत नाही, तेव्हा नक्की हा निर्णय आपल्याला जेव्हा घेता येत नाही अशा वेळी आपण अवश्य कर्पुरहोम करावा. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर एका व्यक्तीस आपल्या एखाद्या व्यक्तीला घर खरेदी करायचं आहे आणि त्या व्यक्तीला एकदम 2-3 घरं खूप छान आवडली आहेत, सर्व घरं अतिउत्तम आहेत, सगळं वास्तूप्रमाणे सर्व छान आहेत, पण मग अशा वेळी नेमकं कोणतं घर घ्यायचं हे त्या व्यक्तीला सुचतच नाही. मनाची जेव्हा घालमेल होते, सगळेच घरं छान आहेत पण कोणतं घर घ्यायचं ते नक्की करू शकत नाही. मग अशा वेळी कर्पुरहोम अवश्य करावा, म्हणजे आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर एका मुलीला लग्नासारखी मुलगी आहे, तिला एकदम 2-3 चांगल्या स्थळांची मागणी आली आहे, लग्नाचा होकार पण द्यायचा आहे, मुलंवाले तयार आहे, पण सर्व स्थळं चांगले असल्यावर त्या मुलीला कोणत्या मुलाला होकार द्यायचा हे सुचत नाही, तेव्हा मग कर्पुरहोम करावा. अशा वेळी कर्पुरहोम केल्यावर आपण योग्य निर्णय घेण्यास आपण तेव्हा मनाची आपली घालमेल होत नाही आणि आपल्याला शक्ती मिळते योग्य निर्णय घेण्याची. तेव्हा अशा प्रकारे हा कर्पुरहोम करावा.
जेव्हा मनाची डोलायमान अवस्था असते तेव्हा नक्की हा कर्पुरहोम करावा, म्हणजे आपण निर्णय स्पष्ट घेऊ शकतो. कर्पुरहोम या सर्व पेच प्रसंगी कर्पुरहोम सारखा उत्कृष्ट पर्यायच नाहीये. कर्पुरहोम करून थोडा वेळ शांत बसल्यावर मनाची स्थिरता होते, त्यात आपल्याला श्रेयस्कर पर्यायाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसू लागते. त्यामुळे कोणाचाही सल्ला न घेता स्वतः आपण योग्य निर्णय घेऊ शकतो आणि पर्यायी मार्ग पण काढू शकतो. तर हा कर्पुरहोम पौर्णिमेला किंवा अमावस्येला करावा. जर ही सेवा तुम्ही 21 दिवस करत असाल तर पौर्णिमा आल्यावर हे नारळ बदलवावं. कर्पुरहोम करताना नारळ समजा तडकला तर नारळ बदलून घ्यावं आणि जर नारळ आतून चांगलं असेल, खाण्यास योग्य असल्यास तर त्याचा प्रसाद म्हणून उपयोग करावा आणि ते नारळ प्रसाद म्हणून खावं. अन्यथा जर आतून जर नारळ खराब असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. पौर्णिमेच्या दिवशी नारळ बदलावं. कधी कधी कर्पुरहोम करताना तो नारळ तडकतो, तर अशा वेळी मनशांती ढळू न देता दुसरा नारळ घ्यावं. जेव्हा संचित प्रारब्ध क्रियमान कर्मांनी उद्भवलेल्या प्रतिरोधांचा जेव्हा रेटा अधिक प्रमाणात असतो तेव्हा ते नारळ तडकण्याची शक्यता असते असं सूचित होतं. काही वेळा कर्पुरहोम करताना नारळाच्या एका किंवा दोन्ही डोळ्यातून पाणी वाहू लागतं. नारळाला दोन डोळे असतात, त्यातून कधी कधी पाणी वाहतं. तेव्हा एका डोळ्यातून जर पाणी वाहतं तर समजावं की सामान्य अडचण आहे आणि दोन्ही डोळ्यातून पाणी व्हायला लागलं तेव्हा अत्यंत कठीण पेच प्रसंग सूचित होतो. अशा वेळी तरत लगेच नारळ बदलून घ्यावं आणि नारळाची शेंडी देवाकडे करून मनाने धैर्य राखून योग्य पर्याय मिळेपर्यंत रोज कर्पूर होम चालू ठेवावा. जर काही वेळेस खूप मोठी अडचण निर्माण झाली असेल किंवा संकटकाळी हातपाय धुवून मग कर्पूर होमास बसावे. जेव्हा अचानक संकट आलं, मार्ग मिळत नसेल तेव्हा पण तुम्ही हातपाय धुवून देवासमोर बसून असा कर्पुरहोम करू शकता. कर्पुरहोम शक्यतो देवासमोर बसूनच करावा. देवाकडून जेव्हा आपल्याला योग्य निर्णय अथवा पर्याय हवा असेल तेव्हा शेंडी देवाकडे करावी. तर कर्पुरहोम करताना आपल्याला जर अपेक्षित फलप्राप्ती होईपर्यंत एकाच नारळावर दररोज आपण कर्पुरहोम करता येतो. त्यावेळी नारळावर एकाच जागी कापूर लावण्याऐवजी जागा बदलली तरी चालते. त्यामुळे एकच नारळ त्यातील पाणी संपेपर्यंत तो नारळ वापरता येतो. नाहीतर काही दिवसांनी त्यातील पाणी आटल्यावर तसेच अमावस्येला किंवा पौर्णिमा या तिथीला किंवा नारळाला समजा तडा गेला तर त्या जागी आपण नवीन नारळ घ्यावं. पहिला नारळ आपण प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि खराब असेल नारळ तर विसर्जन करून द्यावं. अशा प्रकारे आपण कर्पुरहोम 21 दिवस करू शकता.
माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.